जय महाराष्ट्र मित्रांनो, घरकुल योजनेसंदर्भात एक आनंदाची बातमी आहे. आता महाराष्ट्राला केंद्रातर्फे 20 लाख नवीन घरांची मंजुरी मिळालेली आहे. या योजनेअंतर्गत घरकुल कसं मिळवायचं, यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, पात्रता निकष काय आहेत, अर्ज कसा करायचा याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी वेगवेगळी पात्रता निकष ठरवण्यात आले आहेत. यामध्ये पहिला निकष म्हणजे 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब या योजनेसाठी पात्र असणार आहेत. सोबतच 25 वर्षांवरील अशिक्षित निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब देखील या योजनेसाठी लाभार्थी असणार आहे. याबरोबर कुटुंबात कोणीही प्रौढ सक्षम व्यक्ती नाही, अपंग व्यक्ती आहेत तर अशा वेळी देखील कुटुंबाला घरकुल मिळू शकते. याचबरोबर भूमिहीन कुटुंब असेल, ज्यांचे उत्पन्न स्रोत मोलमजुरी आहे, त्यांची स्वतःची कोणतीही जमीन नाही, त्यांना देखील घरकुल योजनेचा लाभ मिळू शकतो. याचबरोबर आता या योजनेमध्ये काही नवीन निकष देखील ॲड करण्यात आले आहेत. सोबतच जे जुने निकष आहे त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये बघा, घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी आधी मासिक उत्पन्न हे 10,000 रुपयांची मर्यादा होती, परंतु आता ही मर्यादा वाढवण्यात आली आहे. आता मासिक उत्पन्न हे 15,000 असेल तरी देखील तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सोबतच आता शेतकऱ्यांना देखील घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. शेतकरी ज्यांच्याकडे 5 एकर कोरडवाहू व 2.5 एकर बागायती शेती असेल त्यांना देखील अर्ज करता येणार आहे. म्हणजेच बघा, 5 एकरपेक्षा जास्त कोरडवाहू जमीन असेल किंवा 2.5 एकरपेक्षा जास्त बागायती शेती असेल तर त्या शेतकऱ्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळणार नाही. पूर्वी फोन, दुचाकी असलेल्या कुटुंबांना देखील घरकुल योजनेचा लाभ मिळत नव्हता, परंतु अशा कुटुंबांना देखील आता घरकुल मिळणार आहे. यासोबतच लँडलाईन फोन असेल, बाईक असेल, फ्रीज असेल, अशा चैनीच्या वस्तू असतील तर अगोदर घरकुल मिळत नव्हतं, परंतु आता पात्रता निकष हे शिथिल करण्यात आलेले आहेत. घरकुल योजनेसाठी आवश्यक असणारे कागदपत्रे कोणती आहेत ते आता आपण पाहूया. यामध्ये बघा, अर्जदार व्यक्तीचे आधार कार्ड लागणार आहे, सोबतच मतदान कार्ड, वोटर ID हे देखील लागणार आहे. याबरोबर रेशन कार्ड, शिधापत्रिकेची झेरॉक्स कॉपी ही देखील लागणार आहे. याचबरोबर ज्या जागेवर घर बांधायचे आहे त्या जागेचा मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र देखील लागणार आहे. याचबरोबर जर शेती असेल तर त्याचा सातबारा उतारा देखील लागणार आहे. यासोबतच ग्रामपंचायत प्रमाणपत्र आणि जर तुम्ही मागासवर्गीय, SC, ST आणि OBC या कॅटेगरीमध्ये येत असाल आणि त्या कॅटेगरीमधून तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट देखील देऊ शकता. याचबरोबर घराचं लाईट बिल सोबत मनरेगा जॉब कार्ड हे देखील लागणार आहे. घरकुल मिळवण्यासाठी मनरेगा जॉब कार्ड असणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे जर मनरेगा जॉब कार्ड नसेल तर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जाऊन ग्रामसेवकाकडून मनरेगा जॉब कार्ड काढून घेऊ शकता. घरकुल योजनेसाठी मनरेगा जॉब कार्ड सादर करणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे हे जॉब कार्ड तुम्हाला काढून घेणे आवश्यक आहे आणि जर ते अगोदरच असेल तर तुम्ही अर्जासोबत जोडू शकता. याचबरोबर दुसरं आवश्यक कागदपत्र म्हणजे बँक पासबुक. तुम्हाला तुमच्या बँक पासबुकची झेरॉक्स देखील घरकुल योजनेच्या अर्जासोबत जोडायची आहे. ही सर्व कागदपत्रे तुम्हाला घरकुल योजनेचा अर्ज सादर करत असताना द्यायची आहेत. आता आपण पाहूया घरकुल योजनेसाठी अर्ज कसा करायचा. तर बघा मित्रांनो, घरकुल योजनेसाठी तुम्हाला ग्रामपंचायतीमधून अर्ज सादर करायचा आहे. यासाठी कोणत्याही स्वरूपात ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा देण्यात आलेली नाही. ग्रामीण भागासाठी फक्त ऑफलाईन स्वरूपात अर्ज स्वीकारले जात आहेत. यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व डॉक्युमेंट गोळा करायचे आहेत आणि कागदपत्रे तयार केल्यानंतर ते कागदपत्रे आणि घरकुल योजनेचा जो फॉर्म आहे तो फॉर्म भरून ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जमा करायचा आहे. त्यानंतर तुमचा अर्ज तपासला जाईल. तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला घरकुल मंजूर केले जाईल. त्यानंतर तुम्हाला घर बांधण्यासाठी अनुदान स्वरूपात रक्कम दिली जाईल. ही अनुदानाची रक्कम ग्रामीण भाग आणि डोंगरी भाग यासाठी वेगवेगळी आहे. ग्रामीण भागामध्येच म्हणजेच गावखेड्यामध्ये घर बांधण्यासाठी 1,20,000 रुपयांचे घरकुल अनुदान दिलं जातं आणि जर तुम्ही डोंगरी भागात राहत असाल तर तुम्हाला 1,30,000 रुपये अनुदान दिलं जातं. यासोबतच मित्रांनो, घरकुल बांधण्यासाठी हे जे अनुदान आहे त्यामध्ये अजून वाढ करण्याची शक्यता आहे. या संदर्भात केंद्रीय कृषी व ग्रामविकास मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी घोषणा केली आहे. येत्या अर्थसंकल्पामध्ये याचा निर्णय होण्याची शक्यता आहे. म्हणजेच आता तुम्हाला घरकुल बांधण्यासाठी वाढीव अनुदान देखील मिळणार आहे. यासोबतच व्हिडिओच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलं होतं की 20 लाख नवीन घरं मंजूर झाले आहेत.
आणि आता हे वाढीव अनुदान यामुळे एक मोठी संधी चालून आलेली आहे. तुम्ही जर भाड्याने राहत असाल किंवा पक्के घर नसेल तर तुम्ही या घरकुल योजनेअंतर्गत अर्ज करून घरकुल मिळवू शकता. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सोबतच तुमचे कोणते प्रश्न असतील, अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अशाच माहितीसाठी आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.